वकिलांवर खोटा गुन्हा दाखल करून वैयक्तिक आकसाचा सूड, नेवासा तालुका वकील संघ आक्रमक, आंदोलनाचा इशारा. नेवासा तालुका वकील संघाचे सदस्य अ ॅडवहकेट संजय लक्ष्मण सुखधान यांच्यावर नेवासा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेल्या खोट्या गुन्ह्याच्या निषेधार्थ वकील संघ आक्रमक झाला असून 8 दिवसांत चौकशी करून कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. सदर प्रकरणात वकील संघाचे अध्यक्ष ॲड. गणेश मुरलीधर निकम, उपाध्यक्ष अ ॅडवहकेट सुदाम सुखदेव ठुबे, सचिव अ ॅडवहकेट एजाज गुलाबनबी देशमुख, सहसचिव अ ॅडवहकेट नीरज नांगरे, खजिनदार अ ॅडवहकेट रवींद्र उत्तम पागिरे व विश्वस्त मंडळाचे सदस्य अ ॅडवहकेट पांडुरंग विश्वनाथ माकोणे, अ ॅडवहकेट भागवत शंकर शिरसाट, अ ॅडवहकेट पंढरीनाथ विश्वनाथ अंबाडे, अ ॅडवहकेट दिनकर मोहन घोरपडे, अ ॅडवहकेट सोमनाथ दगडू गांगले यांनी संयुक्तपणे पोलीस निरीक्षक नेवासा यांना दिलेल्या निवेदनात सदर गुन्हा वैयक्तिक आकसातूनच दाखल झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. अ ॅडवहकेट संजय सुखधान हे एक प्रामाणिक, सक्रिय वकील असून त्यांच्या पत्नी सौ शालिनी सुखधान या नेवासा नगरपंचायतीच्या माजी नगरसेविका आहेत. सामाजिक कार्यात त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा नेहमीच मोठा सहभाग राहिलेला आहे. तक्रारीनुसार अ ॅडवहकेट सुखधान यांच्याकडे त्यांचे पक्षकार कडुबाळ कुटे आले होते व त्यांनी एक अपघात घडल्याची माहिती दिली. त्यावर वकील म्हणून अ ॅडवहकेट सुखधान यांनी त्यांना स्वतः पोलीस ठाण्यात जाऊन खबर देण्याचा सल्ला दिला. मात्र पोलीस पैसे मागतील म्हणून तुम्ही सोबत चला असे पक्षकाराने सांगितल्यावर अ ॅडवहकेट सुखधान पोलीस स्टेशनला गेले. त्यांचा या घटनेशी कोणताही प्रत्यक्ष संबंध नसताना त्यांच्यावर गु. र. न. 731/2025 अन्वये कलम 229(2), 236, 237, 238, 240, 3, 5, 61, 2 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. वकील संघाने यामागे तत्कालीन पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांचा सुडभाव असल्याचा आरोप केला आहे. अ ॅडवहकेट सुखधान यांनी त्यांच्या भ्रष्ट कारभारावर आवाज उठवला होता व दि. 8 जुलै 2024 रोजी विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण, नाशिक येथे तक्रार केली होती. त्यानंतर ही घटना घडली. वकील संघाच्या मते एका वकिलाने दिलेला सल्ला गुन्हा ठरू शकत नाही असा स्पष्ट निकाल माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. तरीही ॲड. सुखधान यांचे नाव गुन्ह्यात घालणे ही वकिलांच्या व्यावसायिक प्रतिष्ठेवर गदा आणणारी बाब आहे. या प्रकरणाची स्वतंत्र चौकशी करण्यात यावी. अ ॅडवहकेट संजय सुखधान यांचे नाव गुन्ह्यातून वगळण्यात यावे व तत्कालीन PI Dhananjay Jadhav यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी वकील संघाची ठाम मागणी आहे. अन्यथा संघाच्या पुढील बैठकीत तीव्र आंदोलनाचे धोरण जाहीर करण्यात येईल असा इशारा देखील या निवेदनात देण्यात आला आहे.
संघटनेचा खोट्या गुन्ह्यात अडकवणाऱ्या PI जाधवचा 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 वकील एकता वकील एकता खोट्या गुन्ह्यात अडकवणाऱ्या PI जाधवचा खोट्या गुन्ह्यात अडकवणाऱ्या PI जाधवचा वकील एकता वकील एकता खोट्या गुन्ह्यात अडकवणाऱ्या PI जाधवचा खोट्या गुन्ह्यात अडकवणाऱ्या PI जाधवचा वकील एकता वकील एकता
विजय असो. निषेध असो. निषेध असो. निषेध असो. निषेध असो. जिंदाबाद. जिंदाबाद. निषेध असो. निषेध असो. जिंदाबाद. जिंदाबाद. धिक्कार असो. धिक्कार असो. जिंदाबाद. जिंदाबाद.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.